एकनाथ शिंदे यांचा दौरा आहे या चोवीस तारखे ती तारखेला दौरा आहे स्था। चोवीस तारखेला हा दौरा आहे मी माझ्या भाषणातनं दोन चार महत्त्वाच्या गोष्टी इथे क्लिअर केल्या मी जरी संपर्क मंत्री असलो तरी इथले निर्णय माननीय दीपक भाई असतील निलेशजी असतील आमचे उपनेते संजय आंग्रे असतील दत्ता सामंत असतील हे सगळे इथले लो मंडळी आहेत त्यांनी बसूनच घ्यायचे आहेत त्याच्यामुळे संघटनात्मक निर्णय जे इथं ठरतील त्याचीच अंमलबजावणी राज्यस्तरावरनं केली जाईल साहेब साताऱ्यामध्ये आपल्या लोकांसाठी ज्या नोटा उधळल्या गेल्या त्या खोट्या नोट्या होत्या आणि जरी त्या बोट्या असल्या तरी त्यावर महात्मा गांधी आणि बौद्ध स्तूपाचं जे चित्र होतं आणि त्यामुळे अनेकांच्या त्यांचा अवमान झालं असं म्हणून संतप्त व्यक्त केले तर काय सांगाल एक मी सांगू का आपण स्टोरी बनवतो आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी बारे तो तुम्हाला माहिती आहे का दिवाळीमध्ये तो फुटल्यानंतर काय होतं तोच प्रकार तिथं तो झालेला होता पुढेही पैशाची आणि आपण पैसे, पैसे उधळले खोट्या नोट्या उधळल्या एखादं जरी शूटिंग जरी मला दाखवलं ना तर मी राजकीय निवृत्ती घेतो फटाके जे वाजवले गेले त्या फटा फटाक्यामध्ये जे लहान मुलांचे खोटे पैसे आपण खेळतो ते त्याच्यामध्ये घातलेले होते आणि त्याच्यामध्ये ते फोटो होतो आणि ते फटाके फुटल्यानंतर ते अस्तव्यस्त झाले ताबडतोब काही लोकांनी मला असं वाटतं की जगताप नाम जगताप नामा एक कोणतरी आहेत त्यांनी सांगितले की माझ्यावर खोट्या नोट्या उधळल्या आता फटाक्यातनं फुटल्या असं म्हटलं असं तर ठीक आहे उधळल्या म्हटल्यानंतर ब्रेकिंगच झाली ना तसं सिंधुदुर्गवासियांनी मी सिंधुदुर्ग असल्यामुळे असे काही शब्द प्रयोग करू नये अशी माझी विनंती आहे कुठेही उधळल्या गेल्या नाहीत फटाक्यामध्ये त्या त्याला काय म्हणतात आपण फटाके गुंडाळलेल्या होत्या त्या फुटल्यानंतर बाहेर आल्या राज ठाकरेंची राज ठाकरे असं पत्र काढले आता बँकेमध्ये मराठी भाषा बोलली पाहिजे कंपल्सरी त्याचं थांबवण झालं आहे राज ठाकरे साहेबांना सकाळी जे मी भेटलो त्याची पूर्ण कल्पना आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांना होती मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या काही त्यांच्या भूमिका आहे त्या समजून घेण्यासाठी मी तिथं गेलेलो होतो त्यांची सगळी भूमिका मी समजून घेतलेली आहे मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सा, स्थानावर घालणार आहे उभाठा असं फरमान काढलं त्याने की तुम्ही घाबरू नका आम्ही तुम्हाला मराठी शिकवू असं त्यांनी आता फरमान काढलं आणि ते आता मराठी शिकवणार आहे आनंदाची गोष्ट आहे ना उभाठानं जर पुढाकार घेतला तर आनंदाची गोष्ट आहे पण सक्सेस किती होतं ना छोटी बॅनर लावून फक्त पब्लिसिटी करण्यापेक्षा त्याच्यामध्ये काहीतरी काम करून दाखवावं लागेल म जोगमध्ये योगेश कदम हे भेटायला गेले त्यांच्या कुटुंबीय आले होते त्यांचा मोबाईल गाळ झाला आहे काय आता त्यांचा मोबाईल गाळ झाला तर पोलीस शोधतील आता परवा देखील विधानसभेमध्ये अनेक पत्रकारांनी मला विचारलं तुमचा मोबाईल हरवला काय कोणतरी माझ्याबरोबर येत होतं विधानसभेमध्ये त्यांनी मला चेष्टीने विचारलं तुमच्या हातात मोबाईल दिसत नाही मी त्यांना चेष्टीने म्हटलं की मोबाईल हरवला उदय सामंत त्यांचा मोबाईल हरवला तसा हरवला आहे की मी आधी योगेशींना विचारतो आणि खरोखरच हरवला असतील तर ते, ते राज्य गृहमंत्री आहेत त्याचा तपास करून मिळवतील उद्योगमंत्री आहात मी आणि सिंधुदुर्गासाठी काय देणार आता आताच दीपकबाईंशी चर्चा झाली पुढच्या आठवड्यामध्ये आढाळीच्या संदर्भामध्ये आम्ही एक सविस्तर बैठक घेतो आहे आढाळीचं एक्सपान्शन करण्याच्या संदर्भामध्ये देखील काही दीपकबाईंनी सूचना केलेल्या आहेत त्याचं देखील आम्ही पालन करू पण आढाळीच्या एम आय डी सीमध्ये पुढच्या कालावधीमध्ये प्रकल्प आणून नक्की दाखवू कसामध्ये चिपी विमानतळ जे आहे ते आपल्या हात्यानं येतात विमानतळ त्याच्यामध्ये विमानसेवा आता अनियमित आहे ती सुरळीत होईल का आणि ते व्यवस्थित राहील का असं चिपी विमानतळ एम आय डी सीच्या अखत्यारीमध्ये येतं असं तुमचं जे म्हणणं आहे ते प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे ते आय आर बीकडे कडे आहे परंतु आय आर बी आणि स्लॉट मिळणं याच्यामध्ये आय आर बीचा त्याच्यामध्ये काही दोष नाही मला असं वाटतं की त्याच्यामध्ये देखील राणेसाहेबांनी स्वतः दीपकभाईंनी लक्ष घातले आणि तुम्हाला अपेक्षित असलेलं उत्तर काही दिवसामध्ये तुम्हाला मिळेल सिंधुदुर्ग जिल्ह्याला मंत्रिमंडळात स्थान द्यावं अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे त्या भावना शिंदेसाहेबांपर्यंत पोहोचवल्या जातील साहेब पुढची ज्या निवडणुका आहेत त्या सोळाच्या निवडणूक लढाव्यात असे काही आपले कार्यकर्ते सांगतील असं कुठं चर्चा झाली नाही संदर्भात जर पक्षप्रवेश घेताना काही अडचणी निर्माण होतात असंही काही कार्यकर्ते नाही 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 तुम्ही सगळ्यांची भाषणं ऐकली असेल त्यांनी सांगितलं की उबाठामधनं जे आहेत त्यांच्या पक्षप्रवेशाला वेळ झालेला होता त्याचा पक्षप्रवेश आम्ही सुरू केला आणि माझ्या भाषणामध्ये देखील दीपकबाईंच्या भाषणामध्ये देखील निलेशजींच्या भाषणामध्ये देखील आणि आमच्या दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या भाषणामध्ये देखील हेच होतं की स्वतःची संघटना वाढवायची आहे आणि स्वतःची संघटना वाढवत असताना महायुतीतल्या सगळ्या लोकांना समन्वय साधून वाढवायची आहे सुरक्षित नसल्यामुळे तिथं आता कुठलीच विमानं येत नाहीत त्यामुळे माझी आमदार वैभव नाईक आहेत चक्क आठ दिवसात टाळं मारणार ही घोषणा दोन महिन्यापूर्वी होती केली रिपीट केली पंधरा दिवसात कारण दोन महिन्यापूर्वी आठ दिवसात लावतो असं बोलले होते आता किती दिवसात सांगितलं माहिती घेतो ना महिने आता पूर्वी दोन महिन्यापूर्वी सांगून आठ दिवसात त्यांनी का लावलं नाही आता परत दोन महिन्यानंतर कालो म्हण त्याच्यावर माहिती घेत हां हो दोन महिन्यापूर्वी म्हणाली तो आठ दिवसात करतो म्हणून थँक्यू थँक्यू